स्काय गोल्ड या इंटरनॅशनल ब्रँडच्या वतीनं त्यांचं आंतरराष्ट्रीय सातवं आणि पुण्यातील दुसरं शोरूम कोहिनूर टॉवर, पिंपरी येथे सुरू करण्यात आलं. पारंपरिक मराठमोळ्या दागिन्यांसह वैविध्यपूर्ण रेंज असलेल्या या भव्य शोरूमचं उद्घाटन सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्या हस्ते करण्यात आलं. आपल्या विस्ताराबद्दल आणि पिंपरीतील शोरूमबद्दल अधिक माहिती देताना स्काय गोल्डचे एम डी अरविंद माळी म्हणाले, आमचं हे सातवं शोरूम आहे. यापूर्वी आम्ही शारजा, दुबईसह केरळमध्ये शाखा सुरू केलेल्या आहेत. पुण्यात हडपसर येथील महाराष्ट्रातील पहिलं शोरूम सुरू झालं आहे. आज पुण्यातील दुसरं शोरूम कोहिनूर टॉवर, पिंपरी येथे ग्राहकांच्या सेवेत कार्यान्वित करण्यात येत आहे. हे भव्य शोरूम दीड हजाराहून अधिक स्क्वेअर फूटमध्ये वसलेलं असून आमच्याकडे सोन्यासह डायमंडचं कलेक्शन अतिशय सुंदर आहे. लाईटवेट दागिन्यातही आमच्याकडे भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे. वैविध्यपूर्ण, नाविन्यपूर्ण डिझाईन देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू, असंही ते म्हणाले.
आधी खूप आनंद झाला की अरविंद माळी <laughs> यांचं हे दुकान आहे. आम्ही आडनाव बंधू भगिनी जे काय म्हणता येईल ते आहोत. आणि मी कधीही सोन्याच्या बिझनेसमध्ये माळी आडनाव ऐकलं नव्हतं, जे इथे ऐकून मला फार फारच आनंद झाला. त्याबरोबर त्याबरोबर रफिकजी सुद्धा आहेत त्यांच्याबरोबर आणि ते खुद्द केरलाईट आहेत. आणि केरळामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सोन्याला खूप महत्त्व आहे आणि प्रत्येकाच्या अंगावर आपल्याला महिला, पुरुष, लहान बाळं त्यांच्या अंगावर सोनं हे बघायला मिळतंच. आणि त्यांच्याबरोबर अरविंदजींबरोबर रफिकजी असल्यामुळे मला मला एक कॉन्फिडन्स आला की येस, अतिशय शुद्ध सोनं, केरळाच्या डिझाईन्स आणि सोन्याला असणारं महत्त्व त्यांनी महाराष्ट्रात आणलेलं आहे त्यांच्या योगे. त्यामुळे स्काय गोल्ड एकदम sky is the limit for them असं मला वाटतं. आणि मी खूप शुभेच्छा देईन. ऑलरेडी सात ब्रांचेस आहेत त्यांच्या, दुबईमध्ये चार ब्रांचेस आहेत, म्हणजे आणखी काय पाहिजे. तर मी म्हणते की ते आता केरला, दुबई गाजवत आहेत. महाराष्ट्रात सुद्धा मगरपट्टाला एक ब्रांच आहे आणि आता पिंपरी चिंचवडमध्ये ही ब्रांच सुरू होतीये.
हो हो, मोठे आहे जरा.
मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देईन की तुमच्या अशा शंभर ब्रांचेस लवकरच ओपन होवोत.
प्राजक्ता, तू स्वतः पण एक ज्वेलरीचं ब्रँड आहे. सो इथली ज्वेलरी आणि अ, कसं वाटलं तुला, काय वैशिष्ट्य वाटले, काय खासियत वाटली?
होय. मला मी जसं म्हटलं की रफिकजी केरलाचे आहेत, त्यामुळे केरलाच्या ज्या डिझाईन्स आहेत ज्या अजून महाराष्ट्राने पाहिलेल्या नाही आहेत फार, आणि महाराष्ट्र आणि केरला यांचं एक जॉईंट डिझाईन जे आहे ते मला इथे बघायला मिळतंय. म्हणजे ते इंडियन आहे पण ते युनिक आहे, कारण दोन वेगवेगळ्या राज्यातली माणसं एकत्र आली आहेत. सो त्याच्यामुळे इथे युनिकनेस आहे. ऑल्सो ऑथेंटिक दागिने पण आहेत आणि नव्या पिढीला आवडतील असे अर्बन दागिने पण आहेत. सो दोन्हीचा चांगला मिलाप आहे. प्लॅटिनम पण आहे, गोल्ड पण आहे, डायमंड पण आहे. लहान मुलांसाठी पण गोष्टी आहेत, पुरुषांसाठी सुद्धा आहेत आणि महिलांसाठी सुद्धा आहेत. त्यामुळे सगळ्या एक अख्खी फॅमिली आली तर अख्ख्या फॅमिलीला दागिने मिळतील असं असं हे ठिकाण आहे. तर अ, सासू सासरे, आई वडील, मुलगा मुलगी असं अख्खी फॅमिली येणार तर अख्ख्या फॅमिलीला इथे सगळ्यांसाठी दागिने नक्कीच अवेलेबल होतील. त्यामुळे सबंध फॅमिलीने येऊन इथं शॉपिंग करावी असं मी सगळ्यांना आवाहन करेन.
आपला आवडता दागिना?
मला बाई सगळे माझे माझेच आवडतात. <laughs> अ, पण मला असं वाटतं की नथ अ, अतिशय सुंदर दागिना आहे.
प्राजक्ता राज.
इन जनरलच नथीमुळे स्त्रीचं सौंदर्य खूप खुलून दिसतं, त्यामुळे अ, नथ आणि अ, अ, अच्छा बकुळी हार पण आहे. अच्छा, मी खूप दिवसांनी गोल्ड मधला बकुळी हार पाहतीये आणि अतिशय सुरेख आणि नाजूक आहे. तर येस, असे हे पण दागिने, वज्रटीक पण मला खूप आवडते, जी म- मराठी दागिन्यांमधली एक अ, फार महत्वाचा दागिना आहे, तो महालक्ष्मीच्या गळ्यात असतो. तर अ, तो आणि शिंदेशाही तोडे असे दोन चार दागिने मला प्रचंड आवडतात, पण नथीला म्हणजे विशेषच महत्व आहे.
तो घरात घरात आता वेगळी काहीतरी युनिक डिझाईन घातलंय, ते काय, त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
येस, ते आमचं आमचं आमच्या ब्रँडचं आहे. <laughs> अ, आणि अ, मी स्वतः हे कित्येक वर्ष पाळतीये की अ, भारतीय संस्कृतीमध्ये, परंपरेमध्ये हे सांगितलेलं आहे की गळ्यामध्ये सोनं असावं, अ, आंघोळ करताना सोन्याचं पाणी अंगावरून जावं, जे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतं. अंगावर धातू असावेत जे आपल्या शरीराचं तापमान मेंटेन ठेवतात. त्यामुळे पायामध्ये पैंजण, हातामध्ये सोन्याचं ब्रेसलेट, अंगठी आणि गळ्यामध्ये सोन्याची चेन हे कंपल्सरी केले मी माझ्या आयुष्यात. मी एवढं सोनं चांदी अंगावर घालतेच घालते. तर सगळ्यांना मी आवाहन करेन की सोनं चांदी अंगावर असण्याचे अगणित फायदे आहेत. तर अ, बरेच जण सोनं खरेदी करतात आणि लॉकरमध्ये ठेवतात, तसं करू नका. अ, सोनं खरेदी करा, ते एक अ, श्रीमंतीचं लक्षण आहे, वैभवाचं लक्षण आहे आणि ते मानस माणसासाठी दैनंदिन आयुष्यात सुद्धा खूप उपयुक्त आहे. त्यामुळे नक्की सोन्याचा वापर करत राहा.
तुम्ही काय सांगाल?
चांगलं अरविंद अरविंद सर बोलतील.
कोण बोलेल? तुम्ही बोला सर, थोडं पुढे या, मुलांना मागे न्या थोडं.
किती स्क्वेअर फूट आहे, काय काय?
आपलं एक हजार स्क्वेअर फीटचं शॉप आहे. ही सेकंड ब्रांच आहे आमचं पेंदमाळचा. पहिलं ब्रांच हडपसरमध्ये मागच्या वर्षी ओपन झालं.
ते अडीच हजार स्क्वेअर फूट आहे.
ते अडीच हजार स्क्वेअर फीट आहे. आता अजून पण ब्रांचेस येणार आहेत.
सो ह्या शोरूमचे काय वैशिष्ट्य आहेत? कुठली कुठली दागिने अ, वेगळ्या पद्धतीचे आहेत जे दुसरीकडे नाही मिळणार आपल्याला, काय?
आपल्याकडे सगळ्या तऱ्हेने महाराष्ट्रीयन जे आवडते ते पण ठेवलंय, केरलावाल्यांनी पण आवडते तसं ठेवलंय. म्हणजे आमच्याकडे सगळ्या व्हरायटी सगळ्या तरफचे आहेत. डायमंडमध्ये पण बी व्ही एस ई एफमध्ये पण आम्ही ठेवलंय.
भविष्यात काय अजून प्लॅन आहे ते?
अजून प्लॅन आहे, अजून पुण्यात आम्हाला पंधरा ब्रांच अजून खोलायचे आहे.
वा वा वा, शुभेच्छा.
कोणाचा प्रश्न?
ऑल- आणि शारजामध्ये पण आहे, आता ओपन होणार आहे पुढच्या महिन्यात.
वा.
ऑलरेडी सॉफ्ट लॉन्च झाले.
तो वर्षभरात किती ब्रांचेस होणार, काय ठरवलंय?
ह्या वर्षात अजून एक पाच ब्रांचेस होणार.
पाच.
नाही.
Thank you.